या नऊ वर्षामध्ये मात्र भंडारा शहर हे खड्ड्यामध्येच गेल्यासारखं आहे. एकही स्कीम अशी आपण दाखवता येणार नाही की जी पूर्ण झालेली आहे. एकही रस्ता भंडारा शहराचा असा आहे की जो आपण सांगू शकतो की हा रस्ता चांगला झाला. अशी अर्धवट कामं झालेली आहेत. काही रस्ते बांधले, तेच तोडले, परत बांधले, हेच काम सुरू आहे. त्यावेळेसच्या आता मी बोलू शकत नाही का आमच्या महायुतीतले लोक तिथले महत्वाची लोक आहेत, परंतु त्यांना तो रस्ता दिसू नये. आश्चर्य आहे. बघा कोणते काम केले आहेत, एक तरी पूर्ण केलेलं काम त्यांनी सांगावं.
महाराष्ट्रात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजला असून मोठ्या प्रमाणावर मोठ्या जल्लोषात सर्वत्र या निवडणुकीसाठी नागरिक जनता उत्साही आहे आणि या उत्साही वातावरणामध्ये आपल्यासोबत भंडारा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष श्री नानाभाऊ पंचबुधे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, सोबतच श्री धनंजयजी दलाल साहेब जे सरचिटणीस आहेत महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, आपण यांच्यासोबत चर्चा करतोय आणि जाणून घेऊ आगामी निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी पक्षाची भंडाराच्या ज्या चार नगरपालिका आहेत त्यामध्ये पक्षाची काय भूमिका असणार आणि काय त्यांची रणनीती असणार आहे. दादा नमस्कार. दादा, काय सांगाल, आपण भंडारा नगरपालिकेमध्ये आपण सत्ताधारी होते आणि मागील अनेक वर्षापर्यंत आपण सत्ताधारी असताना विकास कामे केली आहेत. आपण या निवडणुकीला कसं पाहता की ही निवडणूक आता कशी व्हायला पाहिजे, विकासात्मक धोरण काय पक्षाच्या वतीने?
लवकरच नगर परिषदच्या निवडणुका जे दोन डि डिसेंबरला होणार आहेत आणि याच्याकरता भंडारा जिल्ह्यातनं तुमसर, भंडारा, पवनी आणि साकोली या चार नगर परिषदमध्ये निवडणुका होऊन घातलेल्या आहेत. बऱ्याच वर्षापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसची तुमसरमध्ये पण सत्ता होती, भंडाऱ्यामध्ये पण होती आणि पवनीमध्ये पण होती. साकोली नगर परिषदची ही नगरपंचायतीनंतर ही पहिली निवडणूक आहे, दुसरी निवडणूक आहे. भंडाऱ्याचा जर आपण अभ्यास केला तर एक ही जी शेवटची निवडणूक आहे दोन हजार सोळाची, याच्या व्यतिरिक्त त्याच्या आधीच्या जितक्याही निवडणुका झाल्या याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व होतं. अध्यक्ष, पदाधिकारी, नगर परिषद सदस्य हे राष्ट्रवादीचे मोठ्या प्रमाणामध्ये होते आणि राष्ट्रवादीचं नेटवर्क हे भंडारा शहरामध्ये प्रत्येक वार्डा वार्डामध्ये अनेक वर्षांपासून आहे. त्याच्यामुळे ही निवडणूक लढणं आम्हाला असं काही खूप कठीण आहे असं आम्हाला वाटत नाही. फक्त एकीकडे आमच्याच मित्र पक्षाचे सहकारी आहेत, आमदार आहेत, दुसरीकडे माजी खासदार आणि मोठे मोठे नेते आहेत. याच्यामध्ये आता आम्हाला थोडंसं सायलेंट शांततेने ही निवडणूक कशी लढता येईल आणि आम्ही त्याच्यामध्ये कसे सक्सेस होऊ याचा आम्ही निश्चित प्रयत्न करणार आहोत. आणि जर जुना इतिहास पाहिला तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये, त्यावेळेस प्रभाग नव्हते, वार्ड्स होते, तर प्रत्येक वार्डामध्ये छोट्यातल्या छोटी गल्ली, मग ती चार फुटाची का असेना, ती सुद्धा आपण सिमेंटची गल्ली, सिमेंटच्या नाल्या, विथ कव्हर, लाईट, रस्ते, स्वच्छता, हे सगळ्या मूलभूत ज्या गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टी करण्याचं आणि त्याला प्राधान्य देण्याचं काम आम्ही त्यावेळी त्यावेळेस केलं होतं. परंतु त्याच्या विपरीत आताचे जे पाच वर्ष पहिलेचे गेले, त्याच्यानंतर प्रशासक काळातले चार वर्ष, या नऊ वर्षामध्ये मात्र भंडारा शहर हे खड्ड्यामध्येच गेल्यासारखं आहे. एकही स्कीम अशी आपण दाखवता येणार नाही की जी पूर्ण झालेली आहे. एकही रस्ता भंडारा शहराचा असा आहे की जो आपण सांगू शकतो की हा रस्ता चांगला झाला. अशी अर्धवट कामं झालेली आहेत. काही रस्ते बांधले, तेच तोडले, परत बांधले, हेच काम सुरू आहे. पाणी पुरवठ्याची स्कीम गेल्या नऊ वर्षाच्या आधी सुरू झाली, परंतु या नऊ वर्षामध्ये आजही पूर्ण झाली नाही. भंडारा शहराला आजही चांगल्या पद्धतीचं शुद्ध पाणी पुरवठा आणि मुबलक पुरवठा होत नाही, शोकांतिका आहे. त्याचप्रमाणे आता आपण गेल्या पाच वर्षापासून सिवेज स्कीम सुरू केली आहे. काय झालं, चांगले चांगले रस्ते आपण खोदून ठेवले, ती सुद्धा आपण कमीत कमी पूर्ण तर करायला पाहिजे ना एक दोन वर्षामध्ये. नुसते गड्ढेमय शहर झालेलं आहे. ही परिस्थिती, कित्येक अपघात झाले आहेत, किती लोक मरण पावलेले आहेत. आज हा जो पूर्व भंडारा म्हणजे चांदणी चौकाचा भाग बघू, हॉस्पिटल रोड पाहू, तिथे साधी स्कूटर नाही चालवत आहेत त्या रस्त्याने, पण कोणाचं लक्ष आहे? कोणी तिथे पाहत नाही, काही नाही. आपण कोणत्या रस्त्याने जातो, आपला मार्गही तोच आहे, पण कुठे आपण शासकीय धोरणात्मक निर्णय कुठे घेतलाय का? आज आपण शीतला माता मंदिरकडनं आपल्या खाम तलावाकडे जातो, हे त्यावेळेसच्या आता मी बोलू शकत नाही का आमच्या महायुतीतले लोक तिथले महत्वाची लोक आहेत, परंतु त्यांना तो रस्ता दिसू नये, आश्चर्य आहे. बघा कोणते काम केले आहेत, एक तरी पूर्ण केलेलं काम त्यांनी सांगावं. अशा पद्धतीची जर काम होत असेल तर त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नात्याने आम्ही सर्व प्रफुल्ल पटेल साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो. मग आमच्यासोबत आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष माजी राज्यमंत्री नानाभाऊ पंचपते अनुभवी लोक आहेत. आम्हालाही एक पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस वर्षाचा अनुभव असलेली माणसं आहेत, परंतु या क्षेत्रामध्ये या नवीन लोकांनी येऊन भंडाऱ्याचा खराबा केला असं माझं स्पष्ट मत आहे.
आता आपल्या पक्षामध्ये मोठ्या प्रमाणावर नवीन युवकांची फौज तयार होत आहे, मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश होत आहे, पण जुने कार्यकर्ते डावलले जाणार नाही आणि त्यातही त्यांना उमेदवारी मिळेल असे काही संकेत किंवा युवा लोकांना आपण कसं प्राधान्य देणार आहोत या निवडणुकीत?
बघा, निवडणुका आल्या की इनकमिंग आउटगोईंग हे नॅचरल आहे, परंतु जी लोक आपल्यासोबत आहेत, म्हणजे नवीन येणारे असो, जुनेही असो, युवक असो, या सगळ्यांना आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आम्ही प्राधान्य देणार आहोत हा या ठिकाणी. आणि थोडंसं मेरिट पण आम्ही बघतो, मेरिट बघून त्याचा अनुभव, त्याचा लोकप्रियता, त्याचा सर्वे कसा राहील हे बघूनच आम्ही निवडून त्यांना या ठिकाणी प्रतिनिधित्व देणार आहोत.
दादा, आपण सत्ताधारी पक्षात आहात आणि तीनही पक्ष आता निवडणुकीत इथं भंडाऱ्यात असणार आहेत, भाजप असणार आहेत, सत्ताधारी शिवसेनेचे आमदार सुद्धा असणार आहेत आणि राष्ट्रवादी पक्ष, अजित पवार पक्ष, जे आज आपण तीनही पक्ष अमोरासमोर असणार आहात आणि प्रबळ दावेदार आहात. तर मग आता ही निवडणूक कशी आपण बघताय? थेट निवडणूक आहे जनतेतून, आपण कसं दृष्टिकोनातून बघताय की ही निवडणूक कशी होणार, एकदम अटीतटीला की कशी जाणार आहे?
नाही, निवडणूक शंभर टक्के अटीतटीचीच होणार आहे, त्याच्यात काही वाद नाही आहे. परंतु काय, एकीकडे आमदार एकीकडे खासदार अशा याच्यात राष्ट्रवादीला प्रतिनिधित्व गेल्या कित्येक वर्षापासून मिळालेलं नाही आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना थोडा त्रास होणारच आहे. परंतु आमची काम करण्याची पद्धत, आमच्या लोकांमध्ये मिसळून जाण्याची पद्धत आणि लोक कुठली काम असो, जर भंडारा शहराचा किंवा जिल्ह्याचा विकासाची कामं करायची असतील तर विरोधी पक्षवाले पण प्रफुल्ल पटेल साहेबांकडे बोट दाखवतात. हे महत्त्वाचं आहे, हा मुद्दा महत्त्वाचा आहे की आपण अपेक्षा कोणाकडनं करतो? प्रफुल्ल पटेल साहेबांकडनं. मग ते राज्याच्या समस्या असो की केंद्रातल्या समस्या असो, आपण प्रफुल्ल पटेलकडे साहेबांना एक विजन असणारा नेता, पूर्ण दोन्ही जिल्ह्यामध्ये विजन असणारा नेता एकमात्र नेता आहे, त्याचं नाव प्रफुल्ल पटेल आहे. मग ती कारखानदारी असो, सिंचनाचे, आज सिंचनाचे जे प्रोजेक्ट्स आहेत ते फक्त प्रफुल्ल पटेल साहेबांमुळे बावनथडीचा प्रोजेक्ट पूर्ण झाला, गोसेचा प्रोजेक्ट आणि छोटे छोटे जे करजखेडा, त्याच्यानंतर सूर्यवाडा, अजून काय नेरला लिफ्ट वगैरे हे जे छोटे धापेवाडा, हे जे प्रोजेक्ट्स आहेत फक्त ड्यू टू प्रफुल्ल पटेल. आणि आज भंडारा जिल्ह्यातला शेतकरी ठीक आहे, हे अतिवृष्टी, अवकाळी पाऊस याच्यामुळे जे नुकसान झालं याच्यामध्ये काही म्हणजे हे झालंच आहे, परंतु शेतकऱ्यांना जे सिंचनाचं पाणी मिळायला पाहिजे ते मुबलक मिळत आहे. आज भंडारा जिल्ह्यातला शेतकरी डबल पीक घेतो आहे, काही लोक तिसरं पण पीक घ्यायला लागलेले आहेत. हे तर कुठेतरी मेरिटच आहे ना. शेवटी प्रफुल्ल पटेल साहेबांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आज शेतकरी थोडा सधन झाला आहे. त्याच्यामुळे आपण या दृष्टिकोनातनं आपण जर आपण विचार केला त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस ही सरस आहे.
आपण सहकार क्षेत्रात आपण एकत्र मिळून लढलो, दूध संघ असो किंवा बँकेची निवडणूक असो, पण आज आपण वेगवेगळे लढणार आहात. मग अशा वेळी विरोधक म्हणून सत्तेत काही याचा परिणाम होईल का?
हे बघा, सहकार क्षेत्र हे आपण राजकीय त्याच्यामध्ये लढत नाही. एक समविचारी पक्ष याच्यामध्ये एकत्र येतात आणि सहकार क्षेत्रातल्या आपण निवडणुका लढतो. नुकत्याच जिल्हा परिषद आपल्या जिल्हा बँकेच्या निवडणुका झाल्या, त्याच्यानंतर दूध संघाच्या निवडणुका झाल्या, पण याचं नेतृत्व निश्चितपणे मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने म्हणजे प्रफुल्ल पटेल साहेबांनी तो निर्णय घेतलेला आहे. आता राहिला प्रश्न स्थानिक स्वराज्य संस्थांचा, तर आम्ही निश्चितपणे की महायुती एकत्र येऊन निवडणुका लढल्या पाहिजे हा आमचा प्रयत्न होता, पण कोणी समोर आलं नाही म्हणून आम्हालाही निर्णय घ्यावा लागला की आम्ही आता समोर जावं, त्या दृष्टिकोनातून आम्ही समोर जात आहोत.
हे सध्या राष्ट्रवादीची शहरातली भूमिका आणि जिल्ह्यातल्या तीनही ठिकाणी भूमिका एकला चलोचीच राहील, कुठेही युती आघाडी होणार नाही असे स्पष्ट संकेत आहेत.
आताही वेळ गेलेली नाही, जर प्रदेश पातळीवर याचा जर चांगला निर्णय झाला तर आम्ही निश्चितपणे त्याचं स्वागत करू.
धन्यवाद दादा, खूप खूप अत्यंत चांगली आणि उपयुक्त माहिती त्यांनी दिली आणि राष्ट्रवादी पक्ष पूर्णपणे ताकदीने जोमाने स्वबळावर ही निवडणूक लढणार असल्याचे संकेतच सध्या दलाल साहेबांनी दिलेले आहेत. Shashikant Bhoyar, Maharashtra live news, Bhandara. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.